नमस्कार मित्रांनो, आप स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा विक्रांत शेअर मार्केट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत की in the money, out the money आणि ॲट the money किंवा in the money, at the money आणि आउट the money options काय असतात. म्हणजे ह्याचा अर्थ आहे की Moneyness काय आहे. चला आपल्या स्क्रीनवर जाऊया. तर, तर याला म्हणतात Moneyness. याच्या आपल्या टॉपिकचं नाव आहे Moneyness इन ऑप्शन्स, म्हणजेच I T M, A T M आणि O T M हे काय असतं, बरोबर. <clears throat> तर सगळ्यात पहिले आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे, आपण जर कॉल साईडचं जर म्हणलं, कॉल युरोपियन या साईडचं जर म्हणलं आपण, तर आहे ना आपल्याला सगळ्यात पहिले इंट्रिन्सिक व्हॅल्यू समजायला पाहिजे. म्हणजे मी तुम्हाला काय शिकवतो माहिती आहे की आपला प्रीमियम बनतो कसा. तर आपला प्रीमियम जो असतो ना, <clears throat> जो काही आपला कॉलचा प्रीमियम चालला, ॲट the money चालला, in the money चालला, आउट the money चालला, जो कुठला प्रीमियम आहे त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. एक असते इंट्रिन्सिक व्हॅल्यू, थोडं अक्षर माझं समजून घ्या, आणि असते टाईम व्हॅल्यू. मी आत्ता पहिले फक्त कॉलचं बोलतो. तर इंट्रिन्सिक व्हॅल्यू म्हणजेच Moneyness आणि टाईम व्हॅल्यू म्हणजे काही नाही, टाईम टू एक्सपायरी, म्हणजे किती वेळ आहे. ठीक आहे, आपण, अं, मागच्या व्हिडिओजमध्ये पण बघितलं होतं, थिटामध्ये बघितलं होतं आपण की प्रीमियममध्ये जो टाईम डिके होतो, म्हणजे जो, जो प्रीमियम जो आपला असतो ना, तो आपला काय होतो, हळूहळू कमी होत असतो. का कमी होत असतो? कारण समजा जर आपला प्रीमियम जो आहे एकशे वीस रुपयाचा, तर एक्झाम्पलसाठी घेतो की समजा नव्वद रुपये आपलं काय आहे इंट्रिन्सिक व्हॅल्यू, तर आपली तीस रुपये किती झाली टाईम व्हॅल्यू आली. ही at the time of expiry he zero होणार आहे, ही झिरो ही जाणारच आहे. हा प्रीमियम मेल्ट होत जाणार आहे, कारण आपण आहे ना लवकर बाय केला ना, तर आपण लवकर बाय केल्यामुळे काय झालेलं आहे की आपण तीस रुपये त्याचे जास्त वेळाकरता आपण तो घेतलाय, म्हणून आपण तो काय केले तीस रुपये त्याचे एक्स्ट्रा पे केलेत, बरोबर. आता नव्वद रुपये कसे आले, तर तीस रुपये महत्त्वाचे नाही आहेत, ते आपल्या हातात नाही आहेत, ते तसे पण एक्सपायर होणार आहे, ते तसे तसे काय होणार, डीके होणार, त्याला, त्यालाच आपण काय म्हणतो टाईम डीके, थीटा डीके म्हणतो. पण नव्वद रुपये काय असतं तर लक्षात घ्या, नव्वद रुपये ही इंट्रिन्सिक व्हॅल्यू आहे. तर आता आपल्याला इंट्रिन्सिक व्हॅल्यूचा काय बघायचा आहे, फॉर्म्युला बघायचा आहे. मी याचा सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे इंट्रिन्सिक व्हॅल्यू आणि टाईम व्हॅल्यूवर, एक, एक व्हिडिओ येईल माझ्यामध्ये, मी याच्यानंतर शूट करेल तो. सो इंट्रिन्सिक व्हॅल्यू बेसिकली कॉलमध्ये intrinsic value of a call हे महत्त्वाचं आहे. ही कशी डिसाईड होते लक्षात घ्या. स्पॉट प्राईस म्हणजे जिथं आता आपला मार्केट चाललंय मायनस strike price जे तुम्ही सिलेक्ट केलेली आहे, ठीक आहे, spot price minus strike price. आता आपण एक एक्झाम्पल घेऊ, ठीक आहे. हा फॉर्म्युला दोन मिनिटं आपण बाजूला ठेवूया आणि ह्याच्यावर आपण एक एक्झाम्पल घेऊ. समजा एक बँक निफ्टी आहे आपली, ठीक आहे. बँक निफ्टी जी आहे ती आत्ता आपली चालली आहे पंचेचाळीस हजाराला. असंच एक्झाम्पल देतो तुम्हाला, ठीक आहे. तर आता मी तुम्हाला ऑप्शन चेनवर नेतो नंतर, पण पहिले लक्षात घ्या किती चालली आपली, पंचेचाळीस हजाराला चालली. तर पंचेचाळीस हजाराच्या हा आपला, याला काय म्हणणार आपण, स्पॉट म्हणणार, आणि यालाच आपण काय म्हणतो, ॲट the money म्हणतो, बरोबर. ह्याच्या खाली आपण in the money म्हणतो, ह्याच्यावर आपण आउट the money म्हणतो, बरोबर. तर आहे ना ह्याच्यामध्ये लक्षात घ्या की ह्याच्यात इंट्रिन्सिक व्हॅल्यू, आता समजा मी strike price सिलेक्ट केली, आता हा तर आपला स्पॉट चालला आहे, आता आपला ATM आहे, पण आपण काय केलं, चव्वेचाळीस आठशेचा कॉल आपण बाय केला, बरोबर. आणि त्याचा एक्झाम्पलसाठी तो प्रीमियम चालला दोनशे तीस रुपये. तर दोनशे तीस रुपये कसे आले, पंचेचाळीस हजार स्पॉट व्हॅल्यू, हे बघा इथं पंचेचाळीस हजार, रेड पेनने लिहितो तुमच्या लक्षात येईल, पंचेचाळीस हजारचा स्पॉट प्राईस मायनस तुम्ही किती घेतले, चव्वेचाळीस आठशे, बरोबर. म्हणजे दोनशे रुपये तुम्ही काय आहात, in the money आहात. दोनशे रुपये काय झाली तुमची इंट्रिन्सिक व्हॅल्यू झाली, बरोबर. सो दोनशे रुपये इंट्रिन्सिक व्हॅल्यूचा अर्थ काय होतो हे लक्षात घ्या. जर मार्केट इथेच एक्सपायर झालं, इथेच एक्सपायर झालं तर तुमचा प्रीमियम दोनशे तीस रुपयाचा पूर्णपणे झिरो होणार नाहीये, कारण त्याच्यामध्ये Moneyness आहे. किती रुपयाचा Moneyness आहे, दोनशे रुपयाची इंट्रिन्सिक व्हॅल्यू आहे, म्हणजेच त्याच्यात दोनशे रुपयाचा Moneyness आहे. ठीक आहे, कळलं. आता आपण घेऊ आउट the मनीबद्दल. समजा पंचवीस हजारचा स्पॉट चाललाय आणि आपण पंचेचाळीस शंभरचा आपण काय केला, कॉल विकत घेतला, त्याची किंमत आहे समजा सत्तर रुपये. सत्तर रुपये आपल्या हातात, आता सत्तर रुपये तुम्ही ह्याच्याशी कंपेअर करू नका, मी असंच रँडम घेतलंय, ठीक आहे. चला कमी करून टाकतो, वीस रुपये घेऊन टाकू, सोप्या भाषा सोप्या करता. वीस रुपये, वीस रुपयामध्ये मनीनेसच नाही आहे. का? कारण इंट्रिन्सिक व्हॅल्यू ही कधीच झिरो येऊ शकत नाही. हे डिटेल मी घेईल एकदा, पण हे लक्षात घ्या, इंट्रिन्सिक व्हॅल्यू कधीच झिरो येऊ शकत नाही. स्पॉट किती चालला तुमचा, पंचेचाळीस हजार मायनस पंचेचाळीस शंभर, आन्सर निगेटिव्ह आलं. निगेटिव्ह नसतंच, इंट्रिन्सिक व्हॅल्यू निगेटिव्ह नसतेच, ती मॅक्झिमम म्हणजे किती पण असू शकते, पण मिनिमम ती झिरो असते, निगेटिव्ह होऊ शकत नाही ती, बरोबर. इंट्रिन्सिक व्हॅल्यूचा फॉर्म्युला हा कधी निगेटिव्हमध्ये होणार नाही, लक्षात घ्या. तर त्यामुळे काय होणार, हे वीस रुपये जे आहे ते आपले पूर्णपणे काय आहे, टाईम व्हॅल्यू आहे, आणि याच्यात थिटा डीके होणार आहे आणि ती वीस रुपये आपले काय होणार आहे, पूर्णपणे संपून जाणार आहेत, बरोबर. तर याच्यामध्ये Moneyness नाही आहे. ॲट the मनीमध्ये किती Moneyness आहे, असतो, थोडासा असतो, बरोबर. समजा पंचेचाळीस हजारचा मार्केट चाललंय आणि प्राईस थोडीशी पंचवीस हजार दहा चालली, तर दहा रुपयाचा Moneyness आला, ठीक आहे. सॉरी कमी चालली, थोडीशी कमी चालली, चव्वेचाळीस हजार नऊशे नव्वद चालली, तर दहा रुपये काय आलं आपलं, in the money आलो, तेवढी असते. तर Moneyness म्हणजे काय असतं की इंट्रिन्सिक व्हॅल्यू म्हणजे जेव्हा एक्सपायरीला जर तुम्ही in the money call purchase करता आहे त्याच्यामध्येच त्याचा Moneyness असतो. म्हणजे काय होतं की तुमचा प्रीमियम हा पूर्णपणे शून्य होणार नाहीये. जर मार्केट इथेच एक्सपायर झालं, पंचेचाळीस हजाराला जर मार्केट एक्सपायर झालं तर त्या केसमध्ये आपली प्राईस पंचेचाळीस हजार मायनस चव्वेचाळीस आठशे म्हणजे आपला दोनशे रुपयाचा प्रीमियम होऊन जाईल. आपल्याला लॉस होणार आहे का? डेफिनेटली लॉस होणार आहे. दोनशे तीसचा प्रीमियम तुमचा दोनशे झाला, पण तुमचा लॉस किती झाला? फक्त तीस रुपये झाला, कारण ह्याच्यामध्ये इंट्रिन्सिक व्हॅल्यू अजून अजूनही आहे, बरोबर. म्हणजे इंट्रिन्सिक व्हॅल्यू आहे म्हणजे काय आहे, त्याच्यामध्ये Moneyness आहे, बरोबर. जेव्हा तुम्ही तो विकत घेतला तेव्हा पण त्यात Moneyness होता आणि टाईम व्हॅल्यू पण होती, तर पण टाईम व्हॅल्यू एक्सपायरीला झिरो झाली आणि त्याच्यामध्ये फक्त इंट्रिन्सिक व्हॅल्यू उरली. हां, जर हे खाली गेलं म्हणजे जर पंचेचाळीस हजाराचा प्रीमियम जर चव्वेचाळीस आठशेच्या खाली गेला, म्हणजे समजा चव्वेचाळीस चारशे गेला, तर मग काहीच नाही राहणार, मग डेफिनेटली हे झिरो होऊन जाणार आहेत दोनशे तीस रुपयाचं प्रीमियम. ठीक आहे, आता आपण दोन मिनिटामध्ये पुटचं घेऊ. थोडा कन्फ्युजिंग टॉपिक तुम्हाला वाटत असेल जर तुम्ही बिगिनर असाल तर, पण तुम्ही लक्षात घ्या, मला म्हणायचा मुद्दा एवढाच आहे की हा तुम्ही फॉर्म्युला लक्षात ठेवा, सिम्पल भाषेमध्ये सांगतो, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, स्पॉट मायनस strike price कॉलसाठी. आता आपण पुटसाठी बघूया. पुटसाठी एक्झॅक्टली याच्या अपोजिट असतं, बरोबर. इंट्रिन्सिक व्हॅल्यू पुटमध्ये एक्झॅक्टली उलटं काम चालणार, बरोबर. पुटमध्ये काय होणार आहे आपलं, पुटमध्ये आपली आपला फॉर्म्युलाच बदल बदलणार. फॉर्म्युला आपला काय होणार, strike price मायनस स्पॉट असा आपला फॉर्म्युला होणार. जेव्हा आपण पी बाय करतो तेव्हा आपला फॉर्म्युला होतो strike price, detail video मी आणतो याच्यावर, मायनस स्पॉट, बरोबर. समजा आत्ता आपला स्पॉट चालला आहे, एक्झाम्पलसाठी परत एक्झाम्पल घेऊ, पंचेचाळीस हजार चालला आहे आणि आपण जर स्ट्राईक विकत घेतलेली आहे, स्ट्राईक म्हणजे जे आपण विकत घेतो ना, ठीक आहे, in the money घ्यायचं असतं मी सांगितलेलं पण आहे का, पण त्यात Moneyness असतो आणि डेल्टा पण त्यात चांगला असतो. आणि समजा तुम्ही strike price पुटमध्ये घेतलेली आहे पंचेचाळीस हजार दोनशेचा पुट घेतलेला आहे, चला तीनशे करू, से सेम एक्झाम्पल होऊन जाईल ना, तीनशे घेऊन टाकू, बरोबर. तर आता इथं कसं झालं, पंचवीस हजार तीनशे मायनस पंचेचाळीस हजार म्हणजे किती आली आपली इंट्रिन्सिक व्हॅल्यू, किती आली इथे तीनशे आली. तर हा प्रीमियम तीनशेचा मिळणार नाही आपल्याला आत्ता, हा प्रीमियम आपल्याला थोडा जास्त मिळेल, समजा तीनशे पन्नास असेल तर पन्नास रुपये जी काय आहे ती आपली काय आहे टी व्ही म्हणजे टाईम व्हॅल्यू आहे, ती हळूहळू एक्सपायर होणार. सो तुमची तुम्ही जर तीनशे पन्नास रुपयाचा प्रीमियम घेतला आणि तुम्ही पुट साईडला आहात, म्हणजे तुम्ही काय आहात बेरिश आहात, आणि जर मार्केट जर डाऊन नाही गेलं तर काय होणार, मार्केट समजा इथंच क्लोज झालं पंचेचाळीस हजाराला, तर तुमच्या प्रीमियम जो तीनशे ती तीनशे पन्नास रुपयाला घेतला आहे तो कमी होऊन होऊन किती होईल, फक्त तीनशे होऊन जाईल, पन्नास रुपयाचा फक्त लॉस होईल. पण जर तुम्ही ओ टी एमचा घेतला तर त्याच्यामध्ये तर इंट्रिन्सिक व्हॅल्यू नाहीच आहे, त्यात Moneyness नाहीच आहे, तर तो पूर्णपणे काय होणार, एक्सपायर होऊन जाणार आणि त्याची व्हॅल्यू झिरो होऊन जाणार, म्हणजे पूर्णपणे जे ऑप्शन बाईंगमध्ये पैसे टाकलेत ते लॉस होणार. हां, तुम्ही म्हणू शकता की सर बरोबर आहे, पण जेव्हा तुम्ही हे करता ओ टी एम विकत घेता, बरोबर, तेव्हा तुमची प्राईस पण कमी असते प्रीमियमची, अगदी बरोबर आहे, पण मार्केट मित्रांनो तिथं पोहोचायला पाहिजे ना, ठीक आहे.
तिथं आपली प्राईस पण पोहोचायला पाहिजे ना. आत्ता ऑलरेडी जेव्हा तुम्ही पंचवीस हजाराचा घेतलाय ना कॉल, तेव्हा तुमची प्राईस ऑलरेडी, तुम्ही चव्वेचाळीस आठशेचा घेतलाय ना कॉल, तेव्हा तुमची प्राईस ऑलरेडी त्याच्या वर आहे, त्याच्यात ऑलरेडी Moneyness आहे, म्हणजे तुम्ही ऑलरेडी प्रॉफिटमध्ये आहात. जर मार्केट इथे एक्सपायर झालं तर तुमचा फार लॉस होणार नाही आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. आता ही आहे आपली, अरे सेन्सिबल ओपन केलं का यांनी? ओके ठीक आहे. निफ्टीचं आहे, निफ्टीची प्राईस आहे. निफ्टीचा च चोवीस चारशे काय झाला, ॲट the money झाला, एकशे सात झाला. आता ह्याची प्राईस बघा, in the मनीची महाग असते आणि ही पण in the money झाली पुटची, आणि ओ टी एमची स्वस्त असते. पण ह्याच्यामध्ये काय आहे, ह्याच्यात Moneyness नाही, ह्याच्यात पूर्ण टाईम व्हॅल्यू आहे. Moneyness म्हणजेच इंट्रिन्सिक व्हॅल्यू आहे. आता हा चारशेचा आहे, चव्वेचाळीस झिरो पन्नास आणि चव्वेचाळीस चारशे, तर चव्वेचाळीस चारशे मायनस जर तुम्ही हे केलं तर किती येतात आन्सर बघा बरं, साडेतीनशे रुपये येतात, बरोबर? साडेतीनशे, पण हा चारशेला चालला आहे, म्हणजे याच्यामध्ये जवळपास पन्नास पॉईंट नव्वद पैसे, म्हणजे पन्नास रुपये धरा. ही काय आहे, टाईम व्हॅल्यू आहे, ही हळूहळू झिरो होणार. जर मार्केट इथेच एक्सपायर झालं तर तुमचं चारशे रु चा साडे चारशे रुपयाचा कॉल कितीला जाईल, फार तर फार साडेतीनशेला जाईल. ठीक आहे, तुम्हाला तुमचा हा झिरो होणार नाही आहे. पण जर तुम्ही ओ टी एम परचेस केला, समजा तुम्ही आठ रुपयाचा हा घेतला, तुम्हाला स्वस्त पडेल तो लॉट साईज मल्टिप्लाय करून. चोवीस चारशेचं मार्केट जर सातशे पॉईंट वर नाही गेलं आणि एक्सपायर झालं त्याच्या आधी, तर हे आठ रुपये पूर्णच्या पूर्ण झिरो होणार आहेत. तर इंट्रिन्सिक व्हॅल्यू असल्यामुळे हे महाग असतात. सेम पुटमध्ये तसंच असतं की पुटमध्ये काय आहे बघा, एल टी बी किती आहे, तीनशे नऊ रुपये आहे. ठीक आहे, इथे ते दोनशे बासष्ट रुपये. याच्यामध्ये इंट्रिन्सिक व्हॅल्यू ॲड आहे, म्हणजे याच्यात Moneyness आहे, म्हणजे तुम्ही ऑलरेडी प्रॉफिटमध्ये याला घेतलेला आहे. मार्केट ऑलरेडी चोवीस हजार सातशेच्या खाली चाललं आहे. जर मार्केट अजून खाली पडलं तर याचा डेल्टा तर चांगलाच आहे, हा वाढून जाईल पटकन. आणि जर खाली पडलं, जर चोवीस चारशेच्या वर समजा मार्केट खाली पडलं, त्याच्या वर गेलं तर तुमचा हा झिरो होणार, पण त्याचे चान्सेस कमी आहेत ना. तर ओ टी एममध्ये काय असतं, बडी म्हणजे सॉरी मोठी मूव्ह पाहिजे असते. आणि जेव्हा in the money म्हणतो आपण, त्यात Moneyness असतो, इंट्रिन्सिक व्हॅल्यू असते, इंट्रिन्सिक व्हॅल्यू ऑलरेडी ॲड असते, त्यामुळे आपल्याला प्रीमियम जरी एक्सपायर झाला, ठीक आहे, तरी आपल्याला फक्त टाईम व्हॅल्यू आपली जाते, इंट्रिन्सिक व्हॅल्यू आपली राहते जर मार्केट तिथेच एक्सपायर झालं तर. माझ्या मते हा थोडासा अवघड व्हिडिओ आहे, जे नवीन आहेत बिगिनर्स त्यांच्यासाठी नक्कीच आहे, पण तुम्ही पूर्ण सगळे व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येऊन जाईल की हे अतिशय सोपी कन्सेप्ट आहे. सोप्या भाषेमध्ये तुम्हाला in the money घ्यायचे आहेत. ठीक आहे, फार काही रॉकेट सायन्स याच्यामध्ये नाही आहे. तर आपण हा व्हिडिओ इथे स्टॉप करूया. फार मोठा व्हिडिओ बनतोय. मला प्रश्न तुमचे पाहिजे आहेत, तुमच्या कमेंटमध्ये तुम्ही करू शकता, कमेंट बॉक्समध्ये, किंवा मला व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.